मिर्जित शक्ती पक्षाचा मोठा धमाका माजी उपमहापौर आनंदा देवमाने यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा जनसिवराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश सांगली महानगरपालिकेतील अनेक माजी नगरसेवक जनशिवराज्य शक्ती पक्षात या वाटेवर दादा कदम भाजप पक्षातून निवडून आलेले माजी उपमहापौर आनंदा देवमाने यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी आज जनस्वराज्य शक्ती पक्षामध्ये जाहीर प्रवेश करून मोठा धमाका केला आहे लोकसभा निवडणुकीत बडखोर अपक्ष उमेदवार विशाल बडले प्रचार केल्याबद्दल भाजप पक्षाने त्यांच्यावर निर्मानाची कारवाई केली होती जनशराशक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समीदा कदम यांनी आगामी काळामध्ये जन स्वराज्य शक्ती पक्षापेक्षा मोठ्या धमाका पक्षामध्ये मोठा धमाका होण्याचे सूचक वक्तव्य केले होते या वक्तव्यानुसार या धमाक्याला आजपासून सुरुवात झाली आहे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिके काँग्रेस राष्ट्रवादी तसेच भाजप पक्षातले अनेक माजी नगरसेवक हे जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वाटेवर असल्याची माहिती शक्यता वर्तली जात होती त्यानुसार आज माजी महापौर आनंदा देवमाने यांनी मोठा धक्का देत जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश करून मोठा धमाका केला आहे यावेळी जनसुराज शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुमित कदमदादा यांच्या हस्ते जाहीर प्रवेश करून महायुतीचा झेंडा सांगली महापालिकेवर लावण्याची लावण्यासाठी प्रयत्न करणार असे आनंदा देवमाने यांनी सांगितले प्रतीक देव माने शिवाजी देवमाने अमजद इनामदार संदीप जाधव सुनील काळे रोहित फोनमोरे सिद्धार्थ सातपुते स्वप्निल बंडगर राहुल सातपुते संदेश सातपुते पृथ्वीराज देवमाने ठाणेश्वर देवमाने यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश संपन्न झाला यावेळी ज्येष्ठ नेते महादेव अण्णा कुर्णे प्रवीण धेंदे आनंदसागर पुजारी डॉक्टर पंकज मेत्रे योगेश दरवंदर योंकार नाईक सलीम पठाण बंडुरीकर विनायक सर्वदे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेतील अनेक माजी नगरसेवक हे शक्ती पक्षाच्या वाटेर आहेत लवकर मेळावा घेऊन त्यांची नावे जाहीर केली जाणार असल्याची माहिती संमेद दादा कदम यांनी दिली आहे मी मार्फत मी स्वराज्य पक्षात प्रवेश केलेला आहे त्याच्या अगोदर सुद्धा मी संविध दादांच्या काम केलेलं आहे पण मला जन स्वराज्य पक्षाची आवड उभी पहिले मला असं वाटत होतं की सतत बाबा या पक्षात जावं त्यामुळे मी निर्णय घेतला स्वतः की कुणालाही पक्षातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आमच्या जेव्हा जेवढी माझी जवळची कार्यकर्ते आहेत त्यांना सगळ्यांना सांगून सगळी म्हणले दादा तुम्ही कुठेही जावा आम्ही तुमच्यावर आहोत त्यामुळे जनसुराज पक्षाची ताकद मी इथं वाढवणार आहे या निदेशाला माझ्याबरोबर आणखी नगरसेवक काही आहेत पण ते काय म्हणाले थोड्या दिवसाने करू मी म्हटलं ठीक आहे तुम्ही करा तुमच्या ह्याच्यावर तुम्ही प्रवेश करतो त्यानंतर मा ह्या ह्याच्यानंतर फळीनंतर पहिली फळी म्हणून आपण लवकरच आपल्या नगरसेवकांचा प्रवेश या पक्षात घेणार आहे आणि जे निवडून येतील असे बघूनच मी घेणार आहे कारण इथं ह्या प्रभागात मी गेली दोन हजार तीनपासून पासून नगरसेवक म्हणून काम करतोय गेली चार टर्न मी ह्या प्रभागात मला लोकांनी निवडून दिलंय कोणताही पक्ष बघितलेला नाही फक्त देवमाने हे नाव बघूनच निवडून दिलेलं आहे त्यामुळं मला विश्वास आहे की माझ्याबरोबर जे तीन सहकारी इथे येतील ते शंभर टक्के निवडून आणण्याची जबाबदारी माझ्यावर राहणार आहे त्यामुळं मला सांगा वाटतं जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये ग्रामीणमधला जो एक प्रवेशाचा प्रवाह होता त्याचबरोबर शहरामधनं आज एक अतिशय उत्कृष्ट असं नगरसेवक म्हणून ज्यांचं सातत्यानं एक कार्यसम्राट नगरसेवक म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं ज्यांची स्वयंभू ताकद आहे असे आमचे पहिल्यापासून असणारे मित्र आणि मार्गदर्शक आनंदराव देवमाने यांचे या ठिकाणी पक्षात आम्ही त्या ठिकाणी प्रवेश घेतला पक्षाचे ज्येष्ठ नेते महादेवन्ना कुर्णे शहर जिल्हाध्यक्ष पंकज मेहत्रे जिल्हाध्यक्ष आनंदराव आनंदसागर पुजारी या सगळ्या मंडळींनी मिळून या ठिकाणी आज हा पक्षात प्रवेशाचा बसून निर्णय घेतला पक्षाध्यक्षा डॉक्टर आमदार सावकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण एक चांगल्या पद्धतीचं काम करणार आहे येणाऱ्या काळामध्ये महापालिकेच्या निवडणुकीच्या बाबतचे लवकरच जाहीर झालेलं आहे त्यामध्ये त्या त्यादृष्टीनं आज ग्रामीणमधली तयारी झाल्या शहरामधली तयारी आम्ही चालू केली आज आनंदरावचा नगरसेव नगरसेवक या निमित्तानं पहिला प्रवेश पक्षात झाला आता अनेक नगरसेवक आमच्याशी संपर्कात आहेत योग्य वेळेला आम्ही त्यांचा प्रवेश पक्षामध्ये घेऊ आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाची बांधणी आणि पूर्ण रचना ही अतिशय उत्कृष्टपणे जनसराज्य शक्ती पक्ष चालवेल एक महायुतीतला घटक पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीने तर सर्वच घटक पक्षांची ताकदीनं आम्ही सगळेजण मिळून हा निवडणूक लढवू आणि महापालिकेवरती भारतीय जनता पार्टीचा तिचा झेंडा कसा फडकवेल या पद्धतीचं कार्य आम्ही सगळे करणार आहे आज आनंदरामच्या निमित्तानं एक चांगली ताकदीचा कार्यकर्ता तळागाळातला कार्यकर्ता त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी याच ठिकाणी प्रवेश केला येणाऱ्या काळात पक्षाचा एक लवकरच मेळावा होणार आहे त्या मेळाव्यामध्ये आणखी काही लोकांचा प्रवेश आहे आणि आता जसं ग्रामीणमधला एक एक टप्प्यानं प्रवेश आम्ही चालू केली तसंच आता नगरसेवकांच्या प्रवेशांचा ऊर आता येणाऱ्या काळामध्ये चालू राहील काही चांगली नावं आहेत काही लोकांच्या चर्चा चालू आहेत काही हे पक्षपातळीवरती निर्णय करून करायचे निर्णय आहेत त्यामुळे आम्ही तो निर्णय लवकरच करणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाची ताकद आपल्या सगळ्यांना दिसून येईल एवढे निश्चित मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो आणि आता येणाऱ्या नगरपालिकेची निवडणूक आणि इतर सर्वच गोष्टीमध्ये टाकतुरी जिल्ह्यात लक्ष घालण्याचं निर्णय जलसंच शक्ती पक्षानं घेतलेलं आहे महायतून भारतीय जनता पार्टी हा आमचा मोठा भाऊ असला त्यांनी परवाच्या या सगळ्या आमच्या ज्या बैठकी झाल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादांबरोबर एक चांगल्या पद्धतीचा निधी पक्ष विकासा पक्षाला विकासा विकासासाठी देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झाला त्याचबरोबर जिल्हा नियोजन आणि इतर सर्वच कमिटीजमध्ये एक चांगल्या सन्मानपूर्वक प्रतिनिधित्व देण्याचा त्या ठिकाणी चंद्रकांत दादानी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब आणि अजितदादा पवार साहेब पक्षाचे अध्यक्ष आमदार विनीपोले साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक चांगला विकासात्मक समाजाने दृष्टिकोनातनं हा पक्ष आणि महायुती पुढे जाईल एवढंच मला आज या ठिकाणी सगळ्यांना सांगायचं सा। आहे अजून बरेच व्हायचे आहेत येणाऱ्या काळात तुम्हाला अजून बऱ्याच गोष्टी बघते बघायला मिळतील